तर नमस्कार मित्रांनो, मी प्रितेश, Pritesh cars on spot मध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलोय ड्रीम cars मध्ये. मागच्या व्हिडिओला तुम्ही जो प्रतिसाद दिला त्या प्रतिसादाला मित्रांनो बऱ्याचशा गाड्या सेल आउट झालेल्या आहेत आणि आज परत एकदा ड्रीम कार आलेला आहे नवीन स्टॉक घेऊन, जिथं की तुम्हाला सगळ्या गाड्या डिझेल, पेट्रोल किंवा सीएनजी मध्ये बघत असाल, सगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत. साईडला बघितलं मित्रांनो तर स्विफ्ट सारखी गाडी डिझेल मध्ये उभी आहे with alloy wheels, diamond cut alloy wheels आहेत. किंवा इथं ह्या साईडला बघितलं तर i10 grand sports मध्ये गाडी आहे, अलॉय व्हील्स सकट गाड्या आहेत, एकदम ब्रँड न्यू चकाचक गाड्या असतात ड्रीम कार मध्ये आणि बराचसा स्टॉक आहे, तर आपण सगळा कव्हर करणार आहे. त्याच्या अगोदर जे ड्रीम कार्सचे एक्झिक्युटिव्ह आहेत सागर सर, त्यांना आपण भेटणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार सर.
तर सर, आपल्या ड्रीम कारचा पहिला पण आपण व्हिडिओ काढलेले, बराचसा रिस्पॉन्स पडला आणि आता आज आपण परत एकदा नवीन गाड्या परत स्टॉक मध्ये आणलेल्या आहेत. तर काय सांगाल आपल्या पब्लिकला की कसा काय स्टॉक असणार आहे, सगळ्या प्रकारच्या गाड्या आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या गाड्या असतील?
आपल्याकडे पेट्रोल, सीएनजी, डिझेलमध्ये सर्व प्रकारच्या गाड्या मिळणार आहेत.
बरोबर. आणि आपल्या जे cars आहेत त्या सगळ्या मिक्स सेगमेंटमध्ये असतील?
हा, मिक्सेड.
बरं. आणि आपल्या इथं लोन फॅसिलिटी कशी आहे, किती वर्षाच्या पुढच्या गाड्यांना आपण लोन करून देतो?
आपण सर 2010च्या पुढच्या गाड्यांना लोन करून देतो.
बरोबर. म्हणजे कोणी आणि all over Maharashtra loan available आहे?
all over महाराष्ट्रामध्ये फॅसिलिटी अवेलेबल आहे आपल्याकडे.
बरोबर. म्हणजे नाशिक वगैरे वगैरे कोणी बघितलं तर नाशिकला पण त्यांना फॅसिलिटी मिळून जाईल.
सर्व ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये.
तर मित्रांनो, ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन आहे, काही टेन्शन नाही मित्रांनो, एकदम चकाचक गाड्या, सगळा स्टॉक कव्हर करणार नाही, एकही गाडी स्किप करू नका.
हो सर.
तर या मित्रांनो ड्रीम कारच्या आतून सगळ्या एकदम मस्तपैकी स्टॉक हे करू. तर सागर सर, आपली पहिली गाडी कुठली असेल?
सर, पहिली गाडी आपल्याकडे आहे आल्टो K10.
हा,
2018चं मॉडेल आहे.
बरोबर. या ना इकडे गाडीच्या पाशी या. तर मित्रांनो, पहिलीच गाडी आल्टो K10, जसं सागर सरांनी म्हटलेलं आहे, MH 14 मध्ये गाडीचा नंबर 8329 आहे, व्हाईट कलरची आल्टो आहे. सर, काय डिटेल्स असतील?
MH 14मध्ये आहे सर. 2018चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर, पेट्रोल सीएनजीमध्ये आहे, कंपनी फिटेड. याची सर किंमत आपण 3,65,000 ठेवतोय. त्याच्यामध्ये काही निगोशिएबल होईल.
तर मित्रांनो, निगोशिएबल पण होईल आणि 3,65,000 रुपये गाडीची किंमत ठरवलेली आहे आणि गाडी MH 14 मध्येच आहे, तुमची आवडती पासिंग आहे. तर नक्की मित्रांनो, सीएनजी अल्टो आहे, मायलेज पण चांगला मिळेल आणि सरांनी जसं म्हटलंय निगोशिएट पण होऊन जाईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढची गाडी मित्रांनो i10, हुंडाईची i10 आलेली आहे MH 12 मध्ये. मित्रांनो, बराचसा स्टॉक, म्हणजे मला वाटतं सगळा स्टॉक MH 12 MH 14 असेल.
हा, MH 12 आणि 14मध्ये सर.
नक्की. तर MH 12 MH 14 सगळा स्टॉक आहे आणि ही गाडी पण MH 12 मध्ये, गाडीचा नंबर आहे 236, चांगला VIP number म्हणता येईल मित्रांनो. तर सर, काय डिटेल्स असतील?
सर, ही गाडी आहे 2012 मधली, सेकंड ओनर गाडी आहे सर. त्याचं किलोमीटर झालेलं आहे 1,10,000 रुपये.
आणि ती आपण 2.85 कोट करतोय.
आहे आणि 2,85,000 कोट केलेली गाडीची किंमत आहे.
85,000 रुपये.
आणि नक्की मित्रांनो, ही स्पोर्ट आहे का?
हा.
स्पोर्ट्स आहे.
स्पोर्ट.
नक्की मित्रांनो, i10 आहे आणि ही गाडीला आतमध्ये बघायला गेलं तर inbuilt tape, four door power window हे सगळे फीचर्स पण मिळतात आणि सीएनजी असल्यामुळे तुम्हाला चांगला मायलेज पण देईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर पुढची गाडी मित्रांनो आलेली आहे इऑन. इऑन पण मित्रांनो MH 14 मध्ये आणि 800 सीसीचं इंजिन असतं, त्यामुळे तुम्हाला चांगला मायलेज पण देईल. तर काय सर, काय डिटेल्स असतील?
सर, ही 2015ची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये, 94,000 चाललेली आहे. याची किंमत सर आपण 2.75 कोट करतोय. त्याच्यामध्ये पण निगोशिएबल होईल काय.
तर दोन दोन 2.75.
2.75 सर.
लाल लाल रंगामध्ये गाडी आहे, MH 14च्याच पासिंग मध्ये आणि गाडीचा नंबर आहे MH 14 EU 3405. गाडी मरून रंगामध्ये आहे. तर ही पण गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. गाडी आहे सीएनजी, तर ही पण गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढे मित्रांनो बघायला गेलं तर परत एकदा मित्रांनो i10 आलेली आहे आणि ही गाडीची काय डिटेल्स असेल?
2014ची फर्स्ट ओनर गाडी आहे सर ही. 42,000 चाललेली आहे. या गाडीची प्राइस सर आपण 3,10,000 रुपये कोट करतो.
3,10,000.
हा.
आणि ह्याच्यामध्ये?
ही सीएनजी गाडी आहे. त्याच्यामध्ये निगोशिएबल होईल काय.
नक्कीच. तर मित्रांनो, निगोशिएबल होऊन जाईल. तर ही पण गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितलीच असेल. 3,10,000 रुपये कोट केलेली प्राइस आहे, तर त्यामध्ये निगोशिएट होईल ना?
हा.
आणि गाडी बघायला गेलं तर मित्रांनो, आतमध्ये इनबिल्ट टेप हिला पण येतो, फोर डोअर पॉवर विंडो पण येतात. तर ही पण गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर पुढची गाडी मित्रांनो आलेली आहे सगळ्यांच्या आवडती WagonR गाडी, MH 12च्याच पासिंग मध्ये आहे आणि गाडीचा नंबर आहे 9950. तर काय डिटेल्स असतील?
सर, MH 12मध्ये आहे, 2014ची गाडी आहे, थर्ड ओनर आहे गाडी. त्याची किंमत आपण 3 लाख रुपये लावतोय. त्याच्यामध्ये पण काही निगोशिएबल होईल.
कधीचा मॉडेल आहे?
2014.
14चा आहे. तर ही पण गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल. व्हाईट रंगामध्ये Maruti Suzuki WagonR. बरेचसे आज WagonR म्हटलं तर मित्रांनो, आज बरेचसे 23-24 वर्षापासून आपल्या इंडियामध्ये चालू आहे गाडी आणि सगळे फॅमिली मेंबर्स वॅगनारला पसंती करतात. तर नक्की मित्रांनो, ही पण गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल. आपण प्राइस काय कोट केली याची?
3 लाख रुपये.
3 लाख रुपयात निगोशिएट पण होऊन जाईल.
निगोशिएबल.
तर नक्की मित्रांनो, DREAM CAR म्हटलं तर निगोशिएट पण होऊन जाईल. मित्रांनो, बराचसा स्टॉक आहे बाहेर पण. तर या मित्रांनो, बाहेर लावलेला आहे मस्तपैकी स्टॉक आणि नवीन नवीन गाड्या आहेत. नवीन तुमच्या शोरूम, जशा शोरूम मधून आपण गाड्या घेतो तशा प्रकारच्या गाड्या आहेत. तर पुढे मित्रांनो, सगळ्यांच्या आवडती आलेली आहे Maruti Suzuki brezza, MH 14 मध्येच आहे आणि गाडीचा नंबर आहे 5632. ब्रेझाची काय डिटेल्स असतील?
सर, 2019ची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहेत, 1,14,000 चाललेली आहे त्याची. आपण याची 9,65,000 रुपये कोट करतो किंमत.
कधीचा मॉडेल आहे?
2019चा मॉडेल आहे सर.
19चा मॉडेल आहे. तर मित्रांनो, 19चाच मॉडेल आहे आणि कितीला आपण कोट करतो गाडी?
9,65,000 रुपये सर.
9,65,000 रुपये.
त्याच्यामध्ये निगोशिएबल होईल.
बरोबर. तर मित्रांनो, 2019चा मॉडेल आहे आणि 9,65,000 रुपये कोट केलेली प्राइस आहे. ब्रेझा म्हटलं तर मित्रांनो, सगळ्या फीचर येतात, four door power window, power steering वगैरे सगळ्या काही फीचर्स असतात आणि एक एसयूव्ही सेगमेंटची गाडी आहे. तर नक्की मित्रांनो, ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढे बघायला गेलं तर मित्रांनो, कंपनीच्या आत्ताचा जो चालू आहे त्याच्यामधली i10 grand आलेली आहे आणि MH 12 passing मध्ये आहे. तर काय डिटेल्स असेल?
2022ची गाडी आहे सर, जानेवारीमध्ये 28,000 चाललेली आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. आपण याची 7,10,000 रुपये प्राइस कोट करतोय, याच्यामध्ये पण निगोशिएबल होईल.
बरं, तर 7,10,000 मध्ये तुम्हाला एक निगोशिएट प्राइस पण मिळून जाईल. आणि आत्ताचीच ही हुंडाई ग्रँड आहे, ग्रँड i10 आहे. तर व्हिडिओ मार्फत तुम्ही ही गाडी पूर्ण बघितल्याचा फोटो, पॉवर विंडो वगैरे सगळं काही फीचर्स असतात. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढे बघायला गेलं तर मित्रांनो, स्विफ्ट आलेली आहे MH 14च्या पासिंगमध्ये आणि ही मित्रांनो डिझेलमध्ये गाडी आहे. त्यामुळे तुम्हाला जे मित्र आपल्या डिझेलमध्ये शोधात आहे गाडीच्या, त्यांना ही स्विफ्ट गाडी ड्रीम कार मध्ये मिळू शकते, कारण की बऱ्याच ठिकाणी आता डिझेल गाड्या मिळत नाहीयेत. त्यामुळे तुम्हाला ही इथं एक पर्याय राहील. आणि डायमंड कट अलॉय व्हील्स पण आहेत गाडीला. तर काय डिटेल्स असतील आपल्या स्विफ्ट?
सर, 2015ची गाडी आहे, डिझेलमध्ये, सेकंड ओनर आहे, 84,000 चाललेले आहे आणि आपण याची प्राइस 5,50,000 रुपये कोट करतोय, याच्यामध्ये पण निगोशिएबल होईल.
तर मित्रांनो, 5.5 लाखामध्ये तुम्हाला ही गाडी डिझेलमध्ये मिळून जाईल आणि ही डायमंड कट अलॉय व्हील्स पण ह्याच्याबरोबर आहेत, म्हणून ही गाडी डायमंड कट अलॉय व्हील्स सगळं मिळेल. आणि गाडी आहे मित्रांनो MH 14 मध्ये, तर 5.5 लाखामध्ये पण निगोशिएट प्राइस असेल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढे मित्रांनो बघायला गेलं तर स्कोडाची Rapid आलेली आहे.
सेकंड ओनर,
आणि Rapid म्हटलं तर मित्रांनो बरीच पॉवर, स्कोडा म्हटलं तर पॉवर असते, त्यामुळं Skoda Rapid काय डिटेल्स असतील?
2012ची आहे, सेकंड ओनर आहे सर, 1,07,000 चाललेलं आहे किलोमीटर याचं आणि आपण याची प्राइस सर 3,65,000 कोट करतोय, त्याच्यामध्ये निगोशिएबल होऊ शकतं.
तर बरोबर मित्रांनो, आणि पेट्रोल का डिझेल आहे?
डिझेल गाडी आहे सर.
डिझेल आहे. तर मित्रांनो, डिझेल गाडी आहे, त्यामुळे मायलेज पण चांगला मिळेल. आणि 3,65,000 रुपये आपण कोट केलेली प्राइस आहे ड्रीम कारने.
65,000 रुपये.
नक्कीच मित्रांनो, तुमचे बरेचसे पैसे याच्यामुळे वाचू शकता, कारण की ज्यावेळेस Skoda Rapid होती त्या टायमाला ती 13 ते 14 लाखाच्या दरम्यान सेल आउट व्हायची. तर त्या हिशोबाने तुम्हाला आत्ताच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला 3,65,000 मध्ये पण at negotiable price Skoda Rapid आणि ही टॉप मॉडेलमध्ये अलॉय व्हील्स वगैरे सगळं काय मिळते. ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढे बघायला गेलं तर मित्रांनो, SX4 आलेली आहे डिझेलमध्ये. आता डिझेल गाड्या मारुतीने बंद केलेल्या आहेत, त्यामुळे डिझेल गाडीला जास्त करून वॉन्ट आहे आणि त्यामुळे डिझेल गाडी आलेली आहे. तर काय डिटेल्स असतील?
सर, या गाडीची डिटेल्स आहे, 2013ची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, 90,000 चाललेली आहे. तर ह्याची प्राइस सर आपण 4 लाख रुपये कोट करतोय.
तर मित्रांनो, 4 लाख रुपयामध्ये तुम्हाला डिझेल SX4 मिळून जाईल आणि डिझेल आहे गाडी आणि VDI गाडी आहे, त्यामुळे तुम्हाला अलॉय व्हील्स वगैरे गाडीला आहेत. तर अलॉय व्हील्स सकट गाडी तुम्हाला ही 4.5 लाख रुपये, 4 लाख रुपये ना?
4 लाख रुपये सर.
4 लाख रुपये तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत SX4 बघितलीच असेल MH 14च्या पासिंगमध्ये. पुढे बघायला गेलं तर मित्रांनो, स्विफ्ट आलेली आहे, परत डिझेलमध्ये आलेली आहे. तर स्विफ्ट डिझायर आहे, तर काय डिटेल्स असतील?
सर, ही 2014ची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, किलोमीटर 1,50,000 झालेलं आहे याचं. याची सर प्राईस आपण 4,50,000 रुपये ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये पण निगोशिएबल होऊ शकतं.
बरोबर. तर मित्रांनो, 4,50,000 रुपयामध्ये तुम्हाला स्विफ्ट डिझायर मिळून जाईल. डिझेल मध्ये गाडी आहे, त्यामुळं डिझेलचा जरा मित्रांनो रेट हे होऊ शकतो, पण तुम्हाला गाड्या एकदम मस्त आणि डिझेल सारख्या गाड्या मिळून जातात. ही पण गाडी मित्रांनो डिझेल मध्ये आहे. तर 4.5 लाखात तुम्हाला स्विफ्ट डिझायर ड्रीम कार मध्ये मिळून जाईल ॲट निगोशिएबल प्राइस. गाडीचा रंग पण युनिक कलर आहे. पुढे बघायला गेलं तर मित्रांनो, लाल कलर मध्ये MH 12च्या पासिंग मध्ये स्विफ्ट आलेली आहे. तर काय डिटेल्स असतील?
सर, ही गाडी 2019 सेकंड ओनर आहे, 75,000 चाललेले आहे. याची सर प्राईस आपण 7,50,000 रुपये कोट केलेले आहे. याच्यामध्ये पण निगोशिएबल होईल.
बरोबर. तर मित्रांनो, किती? 7 लाख 7,50,000 रुपये कोट केले आणि ही गाडी आत्ता जी मारुती सेल करते त्याच मॉडेलमध्ये गाडी आहे.
7,50,000 रुपये.
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर मित्रांनो, नक्की आत्ताचा हे आहे 7.5, 7 लाख 7,50,000, 7.5 लाखामध्ये ही गाडी ऑन रोड तुम्हाला मिळून जाईल इथं ड्रीम कार मध्ये आणि निगोशिएट प्राइस असणार आहे.
7,50,000 रुपये. हो सर.
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर मित्रांनो, परत एकदा आलेली आहे स्विफ्ट डिझायर. ह्या आत्ताचाच मॉडेल चालू आहे आणि डायमंड कट अलॉय व्हील्स पण गाडीला आहेत. तर हे गाडीचं काय डिटेल्स असेल?
सर, ही गाडी 2017ची आहे, फर्स्ट ओनर आहे, 77,000 चाललेली आहे आणि याची प्राइस सर आपण 7,50,000 रुपये कोट केलेले आहे. तर याच्यामध्ये निगोशिएबल होऊ शकतो सर. ही पेट्रोल, प्युअर पेट्रोल गाडी आहे.
आणि ZXi model आहे कुठला?
हा, VXI model आहे.
VX आहे. तर VXI model आहे मित्रांनो. गाडीला आतमध्ये स्क्रीन वगैरे, four door power inbuilt tape आहे आणि फोर डोअर पॉवर विंडो गाडीला आहेत आणि डायमंड कट अलॉय व्हील्स पण लावलेले आहेत आणि VXI model आहे आणि डायमंड कट अलॉय व्हील्स असल्यामुळे गाडीचा एक अलगच लुक येतो. तर ही गाडी तुम्हाला 6.5 लाख रुपये ड्रीम कारने कोट केलेली आहे. नक्की ह्याच्यामध्ये पण चांगला निगोशिएट होऊन जाईल. पुढे मित्रांनो, सगळ्यांच्या आवडती आलेली आहे Mahindra Scorpio. मित्रांनो, स्कॉर्पिओ म्हटलं तर एक दमदार हे होतं, दिसते गाडी आणि गाडी MH 12च्या पासिंग मध्ये आहे. तर काय डिटेल्स असतील?
सर, 2014ची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये, डिझेलमध्ये आहे गाडी, 94,000 चाललेली आहे. सर, याची किंमत आपण 6.5 लाख रुपये कोट करतोय. तर याच्यामध्ये निगोशिएबल होऊ शकते.
बरोबर. तर मित्रांनो, 6.5 लाख रुपयात निगोशिएट होऊन जाईल आणि Mahindra Scorpio आहे, त्यामुळे जिथं तुम्ही जाल कुठं प्रोग्राम बिग्रामला तर वेगळाच एक लुक हे होईल. आणि MH 12च्या पासिंग मध्ये गाडीचा नंबर आहे 1150. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढे मित्रांनो, आलेली आहे टोयोटा इनोवा. तर काय डिटेल्स असतील टोयोटा इनोवाच्या?
तर टोयोटा इनोवा 2012ची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, 1,83,000 चाललेली गाडी आहे सर. याची प्राइस आपण 7,65,000 कोट करतोय. याच्यामध्ये निगोशिएबल होईल.
बरोबर. तर 7,65,000 मध्ये पण तुम्हाला निगोशिएट गाडीची किंमत होऊन जाईल. तर ही होती मित्रांनो टोयोटा इनोवा. आणि ह्याच्या गाडीमध्ये सिटिंग अरेंजमेंट कशी आहे? मागं तीन, पुढं तीन, मध्ये तीन आणि पुढं दोन, अशा 7 सीटर मध्ये इनोवा आहे. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर सर, पुढची गाडी आलेली आहे मारुती सेलेरिओ. तर मित्रांनो, बरेचसे तुम्ही कमेंट करता की सेलेरिओ पाहिजे, तर ड्रीम कार मध्ये सेलेरिओ पण अवेलेबल आहे. तर काय डिटेल्स आहे?
तर 2015ची सेलेरिओ आहे, सेकंड ओनर आहे, 43,000 चाललेली आहे, CNG मध्ये आहे गाडी सर.
आणि याची प्राइस सर आपण 3,75,000 रुपये कोट करतोय. तर याच्यामध्ये पण निगोशिएबल होईल.
आणि सीएनजी किट मध्ये आहे ना?
बाहेरून बसवले.
हा, आफ्टर मार्केट आहे ना सीएनजी किट?
आफ्टर मार्केट CNG.
तर मित्रांनो, आफ्टर मार्केट सीएनजी किट आहे. सेलेरिओला सीएनजी किट असल्यामुळे तुम्हाला चांगला मायलेज पण मिळेल. आणि ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. प्राइस कोट काय केली आपण?
375.
3,75,000 मध्ये ॲट निगोशिएबल प्राइस ही तुम्हाला सेलेरिओ पण मिळून जाईल. तर मित्रांनो, ह्या होता आजचा पूर्ण व्हिडिओ. तुम्ही बऱ्याचशा गाड्या बघितल्या मित्रांनो ड्रीम कार मध्ये. आज नवीन नवीन आज शोरूम मध्ये ज्या गाड्या विकायला आहेत त्या गाड्या ड्रीम कार मध्ये आज विकायला आलेल्या आहेत आणि एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आल्यानंतर तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घ्या. कुठली पण गाडी तुम्हाला आवडली तर नक्की तुम्ही याच्यामध्ये कुठली पण गाडी सिलेक्ट करू शकता. आणि मित्रांनो, इथं आल्यानंतर तुम्हाला एकाच गाडीचे असे दोन दोन तीन तीन व्हेरियंट पण बघायला भेटतील. जसं की तुम्ही इथं बघताय i10 आहे, परत इथे एकदा i10 आहे. तुम्हाला गाड्या चालवून बघा, तुम्हाला जी गाडी आवडली तशा तुम्हाला गाड्या भेटतील. जसं की अजून एक मित्रांनो फॉर एक्झाम्पल द्यायला झालं तर फॉर एक्झाम्पल मध्ये मित्रांनो इथं स्विफ्ट डिझायर पण उभी आहे आणि तिकडे पण स्विफ्ट डिझायर होती. तर अशा बऱ्याचशा गाड्या आहेत की तुम्हाला ज्या गाड्या एक एक गाड्या दोन दोन ह्याच्यामध्ये व्हेरियंट बघायला भेटतील. या तुम्ही ड्रीम कारला आणि तुम्ही नक्की व्हिजिट करा. वरती ड्रीम कारचा नंबर पण दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर प्लस ऍड्रेस पण दिलेला आहे. काय अडचण पडली तर तुम्ही फोन करा. ड्रीम कारचे एक्झिक्युटिव्ह तुम्ही आहात, तिथून तुम्हाला गाईड करून तुम्हाला इथं ड्रीम कार पण घेऊन येतील. सर, इथे जवळ याचा ऍड्रेस जरा सांगा आपल्या सरांना, मित्रांना की कुठं कुठं कसं आहे.
सर, आपला ॲड्रेस आहे लोंढे वस्ती, नियर सेजल हॉटेल, ताथवडे, पुणे.
म्हणजे डांगे चौकातून आलं तर?
डांगे चौकातून आल्यानंतर ताथवडे रोडला आल्यानंतर सेजल हॉटेल म्हणून आहे, त्याच्या शेजारी जस्ट लगेच आहे आपलं.
बरोबर. आणि मित्रांनो, वरती मी नंबर पण दिलेला आहे, काय अडचण पडली तर नक्की तुम्ही फोन करू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, इथं आजचा व्हिडिओ इथं संपवतो. नवीन मित्र बघत असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जुन्या मित्रांना यांच्या व्हॉट्सअप, फेसबुक, सगळ्या इंस्टाग्रामवर शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र कुठल्या गाडीची शोधत असतील त्यांना मग माहिती पडू द्या ड्रीम कार मध्ये ह्या जेवढ्या गाड्या आहेत आणि या नंबर पण त्यांना शेअर होऊन जाईल. तर ठीक आहे, तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.